वैष्णवी हगवणेचा नवरा, सासू आणि नणंदेला अटक, तिघांना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी. लग्न करून चूक केली, वैष्णवी हगवणेनं मैत्रिणीला सांगितली होती व्यथा, तर वडिलांनी दिलेल्या तक्रारीत दागिन्यांसह गाडीचा उल्लेख. शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न, यंदा 204 लक्ष मेट्रिक टन पीक उत्पादनाचं लक्ष्य, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. दहशतवादासारखा नक्षलवादही ठेचणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा इशारा. पाकिस्तानात लग्न लावून देण्याची ज्योती मल्होत्राची मागणी, ज्योती ISI agent Ali हसनचं चॅट समोर. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधींनी 142 कोटी कमावले, ईडीच्या दाव्यामुळे खळबळ. लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार, आमिर हमजा मोजतोय शेवटच्या घटका. महाराष्ट्रामध्ये मान्सूनची एंट्री, 5 जूनला होणार पाऊस, 10 जूनला मुंबईत धडकणार.